हा आपण बनवला आहे एकदम मस्त असा अंडा पुलाव किंवा तुम्ही त्याला इंडियन स्टाईलचा अंडा फ्राईड राईससुद्धा म्हणू शकता. खूपच वेगळ्या पद्धतीने बनवला आहे, तुम्ही पण करून बघा. दिसायला बघा किती मस्त दिसतोय. आणि हो, हा तुम्ही उरलेल्या भाताचा पण बनवू शकता. नमस्कार खादाड मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि हो, महत्त्वाचं म्हणजे खाताय ना? चला तर मग बनवायला सुरुवात करूया अंडा पुलाव. सगळ्यात पहिल्यांदा एका पॅनमध्ये आपण घेतलंय तेल. या संपूर्ण रेसिपीमध्ये थोडंसं तेलाचा, बटरचा वापर जास्त असतो आणि त्यामध्ये लगेचच तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपण एक अंडं फोडून घातलंय. हो, अशा पद्धतीने. आणि हे थोडंसं स्क्रॅम्बल करून त्याचा आपल्याला आमलेट बनवायचं आहे, पण ते आपल्याला तोडून घ्यायचं आहे, त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, ब्रेक करून घ्यायचं आहे आणि त्यामुळे थोडंसं तेल जास्त लागतं याच्यामध्ये. आणि आता हे बनवून झाल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा एकदा आपण तेल घेतो आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की या रेसिपीला थोडंसं तेल बटर जास्त लागतं. आणि त्या थंड तेलातच लगेचच आपण बटर घातलं आहे आणि त्यामध्ये आपण घातलं आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय बारीक चिरलेला कांदा आणि तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, ह्या रेसिपीमध्ये कांदा आपल्याला ब्राऊन करायचा नाही आहे, त्यामुळे थोडासा फ्राय झाल्यावर लगेचच आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि पुन्हा एकदा थोडासा कांदा फ्राय करून घेतोय. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा गुलाबीसर कांदा झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल यामध्ये. आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो, तो सुद्धा बारीक चिरलेला. थोडीशी कोथिंबीर आपण आत्ताच घालतोय, थोडासा वेगळा स्वाद येतो. आणि ही आहे सिमला मिरची. हे तिन्ही आयटम टोमॅटोबरोबर घातलेत. आणि हो, ह्या वेळेला नेहमी मी सांगतो तसं टोमॅटोवर लगेचच मीठ घालायचं नाही आहे आपल्याला, लक्षात घ्या. आधी टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता आपण त्यामध्ये सगळे मसाले घालतोय. आधी आपण घातली हळद, त्यानंतर घालतोय लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर मी घातला आहे मालवणी मसाला किंवा तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता. त्याचबरोबर आपण घातली आहे जिरा पावडर. आणि आता त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मीठ. मी भातावर लागणारं सुद्धा मीठ आत्ताच घालून घेतलं आहे अंदाजाने, म्हणजे नंतर आपण याच्यात भात घालणार आहोत, तर त्यामुळे त्याच्या अंदाजाने सुद्धा मी आत्ताच मीठ घालून घेतलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण त्यामध्ये घालतोय बटर. हो, या रेसिपीमध्ये बटरचा व्यवस्थित आणि भरपूर वापर करा. आता त्यामध्ये मी दोन अंडी फोडून घालणार आहे.
आणि ती हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. ओके, एकदम त्याची बुर्जीसारखी बारीक पीसेस करायचे नाही आहेत, कारण भात खाताना, राईस खाताना त्याचे थोडेसे तुकडे खाताना तोंडात आलेले खूप चांगले लागतात. हां, आता अशा पद्धतीने हळूहळू ते अंडं जे आपण फोडून घातलं होतं ते जसं जसं शिजत जाईल, फ्राय होत जाईल, तसं तसं ब्रेक करत जायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी घातलं आहे आपण आधी बनवून ठेवलेलं, फ्राय करून ठेवलेलं अंडं, जे की ह्या आत्ता फोडून घातलेल्या अंड्यापेक्षा थोडंसं जास्त कुक केलेलं होतं. आणि त्या व्यतिरिक्त मी त्याच्यामध्ये घातलं एक बॉईल अंडं, चिरून, बारीक चिरून घातलं आहे. बघा, या एका अंड्याच्या पुलावमध्ये किती प्रकारची अंडी मी वापरली आहेत. आणि आता त्यामध्ये मी घालतोय शिजवून ठेवलेला भात. हा मी साधा तांदूळाचा भात वापरतोय. अगदी तुम्ही आदल्या दिवशीचा किंवा सकाळचा राहिलेला भातसुद्धा संध्याकाळी अशा पद्धतीने बनवू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, भात मोकळा असला पाहिजे. त्याबरोबर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुन्हा एकदा बटर घातलं आहे. हो, या रेसिपीमध्ये बटरचा वापर अगदी सढळ हस्ते करा, तरच हा अंडा पुलाव किंवा इंडियन स्टाईलचा अंडा फ्राईड राईस खायला तुम्हाला अगदी मजा येईल. हलक्या हाताने तुम्हाला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण आधी जे कांदा टोमॅटो अंड्याचं मिश्रण बनवलेलं ते, त्यानंतर फ्राय केलेलं अंडं आणि बॉईल अंडं. थोडासा लिंबाचा रस घातला आहे मी चवीसाठी, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित राईस मिक्स करून घेतला आहे. आता पुन्हा एकदा एक बॉईल केलेलं अंडं मी याच्यामध्ये किसून घालतोय, ग्रेट करून घालतोय. म्हणजे ह्यामध्ये आपण तीन अंड्याचे प्रकार वापरलेत. एक तुकडे केलेलं आमलेट जे आपण सगळ्यात सुरुवातीला बनवलं, त्यानंतर आपण जशी बुर्जी बनवतो त्या पद्धतीने कांदा टोमॅटोच्या मसाल्यामध्ये अंडं फोडून घातलं आणि ते वापरलं, आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा बॉईल केलेलं अंडं तुकडे करून आणि किसून वापरलं. आता अगदी एक मिनिटासाठी मोठा गॅस करून झाकण ठेवतोय मी, म्हणजे व्यवस्थित त्याला एक वाफ येईल, सगळे फ्लेवर्स, सगळ्या टेस्ट एकमेकांमध्ये मिसळून येतील. हे बघा, अशा पद्धतीने मस्तपैकी आपला अंडा पुलाव किंवा अंडा राईस म्हणू शकतो, जसा अगदी एखाद्या स्टॉलवर किंवा हातगाडीवर मिळतो तसा चटपटीत खमंग असा तयार झालेला आहे. तो मी आता एका बाउलमध्ये काढून घेतोय. खूपच साधी, सोपी, कमीत कमी पदार्थांमध्ये होणारी ही रेसिपी आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मी त्याला सजवून घेतलंय. तुम्ही पण ही रेसिपी अगदी नक्की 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 करून बघा. अगदी स्टॉलवर मिळते तशीच होते. ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका.
तुम्हाला जर का स्वतःचं हॉटेल किंवा रेस्टॉरंट चालू करायचं असेल किंवा खाद्यपदार्थांचा कुठलाही व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी आम्ही professional restaurant business coaching provide करतो. नक्की आम्हाला संपर्क करा, म्हणजे तुम्हाला तुमचा खाद्यपदार्थांचा व्यवसाय एकदम प्रोफेशनल पद्धतीने किंवा व्यावसायिक पद्धतीने करता येईल. धन्यवाद. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, ही रेसिपी जर का तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीने करत असाल तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.